हे शंभर ग्रॅम मध्ये दोनशे साठ मीटर असते ही आणि ह्याची प्राइस पण आहे शंभर रुपये.
हा ओके.
एवढं होतं.
न्यूबॉर्न बेबी असेल तर हे पूर्ण बरणीमध्ये तुमचं पूर्ण सेट बनून जाईल.
हा, हे हंड्रेड रुपीजला एक बॉल आहे.
हे कितीला असतं? ओके ओके.
शंभर ग्रॅमचा हा पण बॉल आहे.
हे विदाऊट फिनिश तुम्हाला आणून दिले त्यांनी शिवून.
हा, कस्टमरने हे शिवण्यासाठी आणून दिलं.
ओके. त्याचं चैन हुक वगैरे तुम्ही करून देणार त्यांना.
हा
हे तुम्ही बनवलंय ना त्यांचं?
हा हा हे फिनिशिंग झालेलं आहे.
येस, हे फिनिशिंग झालंय, तुम्ही बघाल त्यांनी चैनचं कापडाचं मटेरियल, चैनचं मटेरियल. हॅलो, मी स्नेहा गावकर, Majja Pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या वूल अँड क्राफ्टचा ट्रेंड आलाय मार्केटमध्ये. वूलने बनवलेलं क्रोशे वर्कच्या बॅग्स असे बरेचसे ऑप्शन्स अवेलेबल झालेत. पण हे बनवण्यासाठी लागणारं जे साधन आहे ते कुठे मिळतंय आणि ते होलसेलच्या दरात कुठे मिळतंय, म्हणजे वूल कुठे मिळतंय, हे सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी आज आले ठाण्याच्या निलेश एम्पोरियमला भेट द्यायला. Nilesh wool and craft emporium असं या दुकानाचं नाव आहे. ठाणा स्टेशनच्या बाहेर मॅकडी आहे, बर्गर किंग आहे, अगदी त्याच्या बाजूलाच ही गल्ली आहे, नाईकवाडी म्हणून ही गल्ली आहे आणि त्या गल्लीतच निलेश वूल अँड क्राफ्ट एम्पोरियमचं हे दुकान आहे. आणि त्यांच्याकडे अनेक प्रकारचे वूलचे ऑप्शन आहेत, क्रोशेचे ऑप्शन्स आहेत, त्यांच्या सुया आहेत, त्याचे हुक्स आहेत, ते सगळं इथे होलसेलमध्ये मिळतं. ते इथे नेमकं काय काय कलेक्शन आहे सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग. तर वूलचा खजिना मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी जसं सांगितलं इंट्रोमध्ये की मी निलेश वूल अँड क्राफ्ट एम्पोरियमला आले. सो निलेश सर आपल्या बरोबर आहेत. नमस्कार सर, मज्जामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
इथे काय काय व्हरायटी आम्हाला आवडेल बघायला आणि प्रेक्षकांना सुद्धा मला दाखवायला आवडेल की इथे होलसेलमध्ये किंवा लॉटमध्ये मी आले तेव्हापासून मी वेटिंगला थांबले, इतकी म्हणजे त्यांच्याकडे लोक येतच आहेत. सो मी त्यांना वेळात वेळ काढून त्यांच्याकडून वेळ मागून घेतलाय. सो बघूया आपण त्यांच्याकडे नेमकं काय काय कलेक्शन आहे आणि काय असणार आहे स्टार्टिंग, ते नीडल्स कसे असतात, ते हुक्स कसे असतात, थोडंफार ते आपल्याला जनरल माहिती देतीलच. सो हे जे वूल आहे ते नॉर्मल वूल आहे.
ही फोर प्लायची साधी वूल आहे.
ओके
हा, ही ओसवालची अशी येते आणि ही लहान मुलांना क्राफ्ट वगैरेसाठी लागते ही.
ओके.
हा, ही असं वीस पंचवीस ग्रॅमचा बॉल असतो, वीस रुपयाला एक येतो. त्याच्यात तुम्ही हवे ते रंग, कोणताही कलर घेऊ शकता.
हवे ते रंग तुम्ही ते बघाल स्क्रीनवर, इथे हवे ते रंग तुमच्यासाठी आहेत. किती साधारण प्राइस असते याची?
हे वीस रुपयाला एक बॉल आहे, पंचवीस ग्रॅमचा बॉल.
ओके ओके, वीस रुपयाला एक बॉल. याच्या व्यतिरिक्त आपण काही नॉर्मल विणायचं असेल किंवा शिकत असतील कोणी तरी त्यांच्यासाठी ही बेस्ट आहे ना?
हा, तर त्याला ही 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 वूल चालते, ही चालते, सगळं चालतं.
ओके. जर कोणाला शिका शिकायचं असेल, आता सध्या क्रोशेचे खूप सारे प्रोडक्ट मार्केटमध्ये विकायला येत आहेत, तुम्ही बघताय. सो असं काही शिकायचं असेल युनिक गोष्टी तुम्हाला तर सुरुवात इथून करायला हरकत नाहीये. पुढे आपण जाऊया थोडं.
चांगल्या क्वालिटी. त्यांनी मला आल्या आल्या एक गोष्ट सांगितली, मला आवडली, प्रत्येक खणात वेगळं मटेरियल आहे आणि प्रत्येक खणाची प्राइस वेगळी आहे. सो त्या खणांबद्दल आपण जाणून घेऊया साधारण.
ही वर्धमानची वूल आहे, वर्धमानची मिलेनियम म्हणून वूल आहे, मिलेनियम म्हणून आहे.
ओके.
हा, ही लहान बाळाचे तुम्ही ह्याच्यामधनं स्वेटर्स बनवू शकता, शॉल्स बनवू शकता, कान टोपी वगैरे सगळं त्याला ही चालते.
स्वेटर, कान टोपी वगैरे. ओके.
आणि लहान बाळांचे स्वेटर्स वगैरे काही बारीक लोकर पाहिजे असेल तर ही पण वूल आहे. ही फोर प्लायची वूल आहे, बारीक.
ओके.
ही ही बारीक आहे, ही जाड आहे थोडी, ही थोडी आणखीन बारीक आहे.
ही मोठी आहे ना जरा? ओके. हा हा याची साईज नुसार.
हा, फोर प्लाय आहे ही, ही आहे सिक्स प्लाय आहे.
आणि ही six ply.
हा, आणि ह्याच्यातमधनं आपण हे बाळांसाठी कपडे म्हणजे छोटंसं स्वेटर वगैरे काय, ते फुल फुल ओव्हर कॅप्स वगैरे त्याच्यात ते सगळं बनवू शकतो आपण, त्याच्यालाही चालते.
Okay okay. Yes yes yes
त्याच्यात आपल्याकडे भरपूर कलर आहे, पंचावन्न पंचावन्न साठ कलर्स आहे त्याच्यामध्ये Available.
colours. Yes. आणि हे डबल वाला आहे ते,
हा, ह्याच्यात हे मल्टी कलरचं आहे, मल्टी कलरची बोलले ह्याच्यात. हा
आणि थोडी शायनी वाली आहे ना?
हा शायनिंग आहे, थोडी ग्लोसी लुक आहे त्याला.
ओके. ही थ्री प्लायची आहे ना?
हा, थ्री प्लाय आहे.
ओके
हा, ही ओसवाल कंपनीची आहे, ही पण चांगल्या क्वालिटीमध्ये आहे.
ओके. आणि याचं सुद्धा स्वेटर वगैरे बनवू शकतो.
हो हो, स्वेटर वगैरे बॅग्सला पण चालतात, काही काही बॅग्स पण बनवतात.
आणि ती थोडीशी झगमगीत आहे ती.
ती हा ती तोरणाला चालते. आजकाल आपण दिवाळीचे दसरा वगैरे गणपतीला तोरण वगैरे बनवतो, त्याला तशी शायनिंग वाली चालते.
Okay okay. Yes yes, shining वाली थोडीशी.
हा, आणि हीच बाजूची आहे ती थ्री प्लाय वूल आहे. हा, ही पातळ वूल आहे, थ्री प्लाय.
ओके. सो साईज नुसार इथे अवेलेबल आहेत प्रत्येक साईजचे.
सगळे सगळे वेगवेगळे प्रकार, खूपच मिळून क्वालिटी आहेत, त्यामुळे तुम्ही पुढे दाखवतो.
ओके. येस.
हा, साधी वूल जी आपण छोटे बॉल्स वगैरे बघितली ना आता, त्याच्यामधलीच ही किलोवरची आहे.
हा हा ही मोठी वाली एक मी काढून दाखवते.
हा मोठी वाली आहे, किलोवरची आहे. हा,
हा, तुम्ही बघाल ही.
ही पन्नास रुपये शंभर ग्रॅम, पाचशे रुपये किलो.
ओके.
ही तोरणाला, रुमालाला त्याला सगळं चालतं, किंवा हा क्राफ्टला वगैरे सगळ्याला चालते.
नॉर्मल. हा.
तिचे पण बॅग्स वगैरे पण बनतात, बरेच काही बरेच काही वस्तू याच्यामधनं बनवू शकता तुम्ही, वेगवेगळी व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
ओके. बंडल बनू शकतील. येस. याचे सुद्धा कलर ऑप्शन्स भरपूर आहेत, तुम्ही बघाल प्रत्येक रंग त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
कलर्स कलर्स ऑप्शन भरपूर.
असं म्हणायला चुकीचं नाही, खूप मोठं गोडाऊन आहे. आणि ही थोडंसं काहीतरी वेगळं आहे, ह्याच्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
हा, ही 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 एक मोटो मूल म्हणून बोलले, मोटो. ही थोडी चमकी यान म्हणतात त्याला.
ओके. तुम्ही बघाल, आणि खूप जाड पण आहे.
हा हा ही जाड पण आहे. खूप थंडीच्या प्रदेशात ह्याला यूज करतात. त्याची टोपी, ग्लोव्ज आणि स्वेटर्स वगैरे त्याला चालते.
ओके ओके ओके. हा, हँड ग्लोव्ह वगैरे. येस.
त्याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत आणि कलर मल्टी कलर पण.
याची काय प्राइस आहे?
ही ही शंभर रुपये शंभर ग्रॅम, एक हजार रुपये किलो,
ओके ओके. मल्टी पण आहे आणि सिंगल कलर मध्ये पण तुम्हाला हवे असतील तर ऑप्शन्स खूप सारे आहेत इथे.
प्लेन कलर. हा
हे वूल मध्ये आलं ना सगळं?
हा हे सगळं ॲक्रेलिक यान वूल.
ओके. नेक्स्ट आपण बघूया, हे थोडं काहीतरी वेगळं मटेरियल आहे ना?
हा, हे जे आहे ना, हे जे आहे ते गंगा कंपनीची, गंगाची डिझायर म्हणून एक क्वालिटी आहे.
हम्म, नाही.
Desire ही क्वालिटी आहे ही.
Yes.
ह्याच्यात आपल्याकडे एवढे ह्याचं फिनिशिंग वेगळं आहे.
पण याचं वेगळं फिनिशिंग आहे, वेगळं तुम्ही बघाल
हे पण बॅग्स वगैरे साठी चालतात आणि ह्याच्यात पण बरेच आपल्याकडे पंचेचाळीस पंचेचाळीस पन्नास कलर आहे त्याच्यामध्ये.
कलर ऑप्शन तर तुम्ही बघाल खूपच आहे. कितीला असतं हे पूर्ण एक बॉल?
हे हे नऊ नव्वद रुपयाला एक बॉल मिळतो,
नव्वदला एक बॉल. आणि हे किती?
शंभर ग्रॅम.
शंभर ग्राम असतं.
ह्याच्यात दोनशे मीटर असते आणि हे शंभर ग्रॅम आहे.
ओके.
त्याच्यामधली एक अजून दुसरी क्वालिटी आहे ऑलिव्हिया म्हणून एक आहे. हे ऑलिव्हिया म्हणून आहे.
हे थोडं जाड आहे ना त्याच्यापेक्षा?
हे त्याच्यापेक्षा बारीक आहे थोडं.
बारीक आहे हे.
हे शंभर ग्रॅम मध्ये दोनशे साठ मीटर असते ही आणि ह्याची प्राइस पण आहे शंभर रुपये.
हा, ओके ओके.
शंभर ग्रॅमचा बॉल आहे. ह्याच्यामध्ये पण बॅग्स वगैरे बनतात.
याच्याने सुद्धा बॅग्स, किचन्स वगैरे करू शकतो ना?
हो हो, किचन्स वगैरे.
ओके.
याच्यात पण भरपूर कलर्स आहेत. वर्धमानची बेबी सूट म्हणून सॉफ्ट म्हणून आहे ही. ही लहान बाळाचे स्वेटर्स वगैरे साठी.
हा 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 खूप सॉफ्ट आहे आणि बरेच जण हायजीनच्या बाबतीत खूप हे असतात, कॉन्शियस असतात.
हा, छोटे छोटे बॉल,
सो त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. लहान बाळांना कपडे वूलचे वगैरे हवे असेल किंवा तर टोपी, हा तर चांगलं मटेरियल आहे.
टोपी, ग्लोव्स सगळं बनवू शकतो त्याच्यामध्ये. सॉक्स.
हे पूर्ण सेट हवं असेल तर
हा, सहा सहा बॉलचा सेट असतो. पंचवीस ग्रामचा एक बॉल येतो, दीडशे ग्रामचा सेट आहे. आपण मिळून शकतो आपल्याला.
ओके
आणि सुट्टे एक एक बॉल पाहिजे तर एक एक बॉल पण मिळतो याच्यामध्ये.
तरी सुद्धा देतात. हे या अख्ख्या ह्याच्यात लहान बाळाचं एक बनेल, बनतं पूर्ण बनतं.
एक सेट बनतो दीडशे ग्रॅम, दीडशे ग्रॅम मध्ये एक सेट बनतो लहान बाळाचा सेट.
ओके.
टोपी, स्वेटर, मोजे एवढं होतं.
हा, न्यूबॉर्न बेबी असेल तर हे पूर्ण बरणीमध्ये तुमचं पूर्ण सेट बनून जाईल.
हा, आणि याच्यात तुम्हाला सिंगल कलर पण पाहिजे तसं पण मिळेल. एक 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 बॉल पण मिळेल याच्यामध्ये.
वेगवेगळ्या रंगांचं हवं असेल ते पण काढून दिलं जाईल. असं काही नाहीये की एकच रंग आहे तर एकाच रंगाचं तुम्हाला घ्यावं लागेल. तर ती एक फॅसिलिटी इथे चांगली अवेलेबल आहे की वेगवेगळ्या रंगांचं तुम्हाला एकत्र करून ते कॉम्पॅक्ट करून दिलं जाईल.
स्पेक्ट्रम म्हणून आहे, ह्याच्यात पण खूप सारे रंग असतात.
हम्म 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 नाही, खूप सुंदर रंग आहेत आणि ऍक्च्युली त्याचं फिनिशिंग बाहेरूनच पेपर प्लास्टिकच्या बाहेरूनच किती चांगलं दिसतंय. ते शिवल्यावर तर अजून त्याला एक वेगळं, विणल्यावर ऍक्च्युली खूप चांगलं त्याला टच येईल. हे कितीला असतं?
हे हंड्रेड रुपीजला एक बॉल आहे.
ओके ओके.
शंभर ग्रॅमचा हा पण बॉल आहे.
हे पण पं शंभर ग्रॅमचं आहे ना?
शंभर ग्रॅमचे.
दोनशे मीटर.
हा, हो.
ओके.
दुसऱ्याच्यामध्ये एक आहे व्हेरायटी, हे जाड आहे, हे वर्धमानचं मॅग्नस म्हणून आहे.
हे थोडं जाड आहे ना?
ही पण
जाड, ह्याचं स्वेटर छान विणलं जाईल आणि थोडं शायनी आहे ते.
हा स्वेटर, शॉल, सगळ्या टोपी, कॅप वगैरे सगळ्यांना चालतात हे.
येस,
त्याच्यामध्ये मल्टी रंग पण येतात आणि प्लेन रंग पण येतात.
हा येस. मल्टी कलर मध्ये जर स्वेटर असेल म्हणजे वेगवेगळे रंग वापरायची गरज नाही, एकाच रंगाचं होऊन जाईल ज्याच्यात ऑलरेडी वेगवेगळे रंग येतीलच.
गरज
आता सध्या ट्रेंड आलाय सूर्यफुलाचा वगैरे, ते किचन वगैरे बनवलं जातं, सो त्याच्यासाठी बेटर ऑप्शन आहे येल्लो कलर आणि तुम्ही ब्राऊन कलरचं त्याला साईडला ते चांगलं दिसेल असं काही. सो खूप सारे इथे आणि क्वालिटी यांची त्यांनी सांगितलं की क्वालिटीनुसार इथे रेंज पण बदल होत आहेत. सो त्या रेंजनुसार आणि क्वालिटीनुसार इथे प्रोडक्ट्स आहेत. थोडंसं पुढे जाऊया आणि बघूया की इथे थोडं शायनी वाला आहे. हे काय आहे?
एक आहे शॉर्ट फर लोकर म्हणून आहे.
शॉल ह्याची शॉल बनते, ह्याचे छोटे छोटे पिलोज बनतात.
याची शॉल बनवू शकेल. हम्म, खूप सॉफ्ट आहे.
हा, खूप soft. ह्याचे छोटे छोटे टेडी बेअर्स बनतात किचनला लावण्यासाठी, ते ह्याच्याने बनतात.
हा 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 येस. ओके ओके आणि हे कितीला असतं?
ही शंभर ग्रॅमचा बॉल आहे, एकशे वीस रुपयाला.
ओके, आम्हाला नंतर याचे ते निडल्स आणि काय हुक आहे ते दाखवा, म्हणजे मला दाखवायला आवडेल.
हो हो ते पण ते पण ह्याच्यात हो हो
तुम्ही इथे बघाल स्क्रीनवर पूर्ण त्यांनी शॉपमध्ये स्टॉक ठेवलाय. जागा नाही आता, संपली आहे जागा. बाहेर पण त्यांनी थोडं सामान ठेवलंय. सो इतका स्टॉक त्यांच्याकडे आता आलेला आहे. नेक्स्ट आपण थोडं वेगळ्या क्वालिटीचं काहीतरी बघतोय. हे काय?
ही ब्लँकेट यान म्हणून एक आहे.
हा, टॉवेल पण होऊ शकतं ना लहान बाळाचं.
लहान बाळाचे शॉल चालतात, कॅपसाठी चालतात, हे पण चालतात.
ओके ओके येस, ब्लँकी नाव आहे त्याचं.
हे पण खूप छान व्हरायटी ह्याच्यात पण हा ब्लँकी म्हणून एक आहे क्वालिटीचं नाव.
ब्लँकेट याचे बनू शकतात.
हो,
कलर ऑप्शन तुम्ही बघाल, एकदम मॅट कलर आहेत आणि खूप चांगले रंग आहेत इथे.
त्यात मल्टी रंगाची पण ऑप्शन आहे.
येस, मल्टी कलर हवे असतील तर ते सुद्धा आहेत ब्लँकेटसाठी.
नेक्स्ट आहे हे टी शर्ट यान आहे. हे टी शर्ट यान आहे, ह्याच्याने बॅग वगैरे बनतात.
हम्म, हम्म,
हे क्रोशाने म्हणून तुम्ही बॅग वगैरे बनवू शकता याच्या.
हम्म. खूप सॉफ्ट आहे पण हे.
सॉफ्ट असतं हे पण.
पण हे असं एवढं लांबच असतं की ते राऊंडच राहतं?
हा एवढं, हा हे राऊंड असं असं ज्या विणलं जातं आणि ह्याचेच राऊंड राहतं.
ओके ओके, काहीतरी वेगळं आहे हे.
हा वेगळं व्हरायटी आहे. ह्याच्यात पण बॅग वगैरे काही बनवतात.
बनतील. हा
दुसरं एक आहे हे गंगाची कॉटन डिलाईट म्हणून एक आहे. हे प्युअर कॉटन आहे. हे पण शंभर ग्रॅमचे बॉल
हा, हे प्युअर कॉटन आहे. हे खूप हे भरलेलं आहे ऍक्च्युली ना, त्याच्यापेक्षा कॉटन आहे त्याच्यामुळे हे भरलेलं आहे.
भरलेलं आहे. हो,
ते दुसरे जे होते ते थोडे फ्लफी होते.
हा फ्लफी होते, थोडे लाईट वेट होते.
येस, कॉटन मध्ये, प्रॉपर कॉटन मध्ये हवं असेल.
हे थोडा कॉटनमध्ये आहे.
हे कितीला आहे?
हे वन ट्वेंटी फाईव्ह आमच्याकडे.
हा, हे proper cotton.
हा, अशी एम आर पी जास्त आहे त्याची, पण आपण त्याच्यामध्ये लेस प्राईस मध्ये.
Yes yes, प्राइस कमी करून देतो.
ह्याच्यात पण कलर्स ऑप्शन भरपूर आहे.
आणि हे दोनशे मीटर अगेन.
नाही, हे ह्याचे मीटर्स कमी असतात थोडे, ह्याच्यामध्ये मीटर्स लिहिलेले असतात.
ओके
हे one sixty nine metre
okay okay एकशे एकोणसत्तर मीटरचं हे पूर्ण बॉल आहे जे एकशे पंचवीस रुपयाला आहे. आणि हा कॉटनचा आहे. जर कॉटनचं कोणाला स्वेटर किंवा आता किचन किंवा बॅग्स हव्या असतील तर बेस्ट ऑप्शन आहे हा.
हा
राऊंड मध्ये काय आहे?
हा ही आहे एट प्लाय कॉटन आहे. ते जो ते फोर प्लाय होतं, ह्याच्यातलं एट प्लाय कॉटन आहे.
हा, म्हणजे हे जाड आहे.
हा त्याच्यापेक्षा जाड थिक.
ओके, हे थोडं जाड मटेरियल आहे आणि तुम्ही बंडलच बघाल त्याचं पूर्ण भरलेलं आहे एकदम.
हा हो, आणि थिक थिक
आणि येस, हा ठीक आहे, पूर्ण आणि चांगल्या क्वालिटीचं आहे, क्वालिटी बेस्ट.
क्वालिटी प्युअर cotton म्हणजे.
जर कोणाला असं थोडं कमी क्वालिटीचं हवं असेल तर त्यानुसार सुद्धा इथे अवेलेबल आहेत ना.
हो, आता आमचं मेन प्रोडक्ट स्टार्ट होतंय हे बॅग.
हो, नाईस, खूप सुंदर.
हे जे लोकरीचे आपण जेवढी पण डिझायर वगैरे ऑलिव्हिया वगैरे वूल दाखवली, तिची हे बनवलेले बॅग्स आहेत.
येस,
ते कस्टमर्सचे बॅग आहेत, आम्ही फिनिशिंग करून देतो त्याला, झिप लाइनिंग हँडल.
ओके, म्हणजे ते लोक आणून देतात तुमच्याकडे हे शिवून.
ते आमच्याकडे हा रफ पीस असा आणून देतात, पेंडलेला असतो तो, त्याचं आम्ही झिप लाइनिंग वगैरे सगळं करून देतो.
आणि आणि हे पण लाक लाकडाचं हँडल.
हो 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 ते वुडन हँडल वगैरे सगळे आमच्याकडे ऑप्शन्स असतात, ते त्यांना कस्टमरला आवडेल तसं ते.
ग्रेट. तुम्ही जर यांच्याकडून अ, हे वस्तू घेतला, ही सामग्री घेतली आणि तुम्ही घरून शिवून आणून दिलं त्यांना, तर ते तुम्हाला प्रॉपर त्याचं फिनिशिंग जे आहे ते करून देतील.
हे विदाउट फिनिश आहे आणि ह्याचं फिनिश असं होणार.
ओके, हे विदाऊट फिनिश तुम्हाला आणून दिले त्यांनी शिवून.
हा, कस्टमरने हे शिवण्यासाठी आणून दिलं.
ओके, त्याचं चैन, हुक वगैरे तुम्ही करून देणार त्यांना.
हा
नाईस. सो हे सुद्धा इथे अवेलेबल करून मिळेल. नाईस, खूप मस्त आहे. हे तुम्ही बनवलंय ना त्यांचं?
हा हा हे फिनिशिंग झालेलं आहे.
येस, हे फिनिशिंग झालंय. तुम्ही बघाल त्यांनी चैनचं कापडाचं मटेरियल, चैनचं मटेरियल खूप चांगल्या प्रकारे त्यांनी इथे आतमध्ये पण.
आतमध्ये झिप आहे, झिपचा पॉकेट आहे, वरती झिप आहे आणि बॉक्स टाईप बॅग आहे पूर्ण.
येस, हो, पूर्ण बॉक्स टाईप बॅग. जर मी आता तुम्हाला मगासपासून आपण तुम्हाला जे वूलचे खूप सारे प्रकार दाखवलेत त्याच्यामध्येच ही सुंदर अशी अशा प्रकारची बॅग तयार होऊ शकते. तुम्ही बघाल सध्या हा ट्रेंड आहे आणि हा ट्रेंड आता सगळेच फॉलो करतायत. हा एक व्यवसायच झालाय. सो इथे हे बाकी आहे ना, इथे हुक वगैरे बटन वगैरे करायचं.
हो, ह्याच्यात झिप वगैरे लाइनिंग वगैरे सगळं वेगवेगळं आहे.
येस, नाईस. ही किती जड आहे.
हो, हे वेगळं मटेरियल आहे.
हे वेगळं मटेरियल आहे थोडं.
आता पुढे मी दाखवतो ह्याच्यातलं पण मटेरियल वेगळं.
येस, हे खूप वेगळं मटेरियल आहे आणि खूप हेवी आहे.
हा, हे क्रोकोडाईल स्टिच म्हणून आहे, त्याचं नाव स्टिच स्टिचचं नाव आहे. आणि ह्याचे पण बॅग केलेली आहे, ह्याच्याचं फिनिशिंग होणार, झिप लाइनिंग वगैरे सगळं होणार.
ओके, हम्म, नाईस, खूप सुंदर. आपण पुढचं त्यांचं कलेक्शन बघूया.
ही टी शर्ट यांची बॅग आहे जी आता हा
टी शर्ट यान आता मला दाखवलं ना हे. हा, हे जे मी तुम्हाला दाखवलं टी शर्ट यानचं त्यांच्याकडे हे बंडल आहे, त्याची ही बॅग बनवली आहे. ऍक्च्युली ते असं वाटत पण नाहीये, खूप हेवी आहे.
हा पण हे क्रोशाने बनवलं, हेवी.
पण ही सामान कॅरी करायला टिफिन बॉक्स सारखी ही बॅग आहे. तर ही त्यांच्याकडे आणून दिली आहे. फिनिशिंग बाकी याचं ते करणार आहेत. आणि हा छोटासा पाऊच आहे.
हा छोटासा पाऊच.
असं काही पाऊच हवं असेल टी शर्ट यांचं तर ते सुद्धा इथे आहे. मल्टी कलर मध्ये त्यांनी हे घेतलं असेल ना?
हो, मल्टी कलरचे सगळे सिंगल सिंगल कलर.
ओके. आणि हे पण मल्टी कलरचं होतं, त्यांनी जॉईन केलंय.
हे सिंगल सिंगल कलर जॉईन केले, जॉईन केले.
Okay, nice. So अशा प्रकारचे पाउचेस तुम्ही बनवू शकता. आता सध्या ज्यूटच्या बॅग्स आपण बघतो की ज्यूटच्या बॅग्स आपण वापरतो. सो ज्यूट यानमध्ये तुम्हाला हवं असेल तर हे ऑप्शन. हे एक किलोच्या दरात किती वजनावर असतं?
नाही, हे वजनावर, हा वजना वजनावर असतं हे.
ओके. हे बंडल कितीला असतं?
आता हे समजा चारशे साडेचारशे ग्रॅमचे असतं, ते चारशे साडेचारशे रुपयाला पडतं, एक हजार रुपये किलोच्या आसपास रेंज आहे.
ओके ओके, त्या आसपास असेल. ओके, हे कॉटन आहे ना प्रॉपर?
Pure cotton.
Pure कॉटनचं आहे हे. तुम्ही बघाल हे पूर्ण बंडल कितीला आहे?
हे वन एटीला बंडल आहे.
ओके, ऍक्च्युली याची प्राइस मी आता बघितली दोनशे पंचवीस रुपये, पण हे फक्त वन एटीला इथे मिळतंय.
हां, दीडशे ग्रॅम, वन एटी.
होलसेलचा रेट आहे. ठाण्यात नियर बाय स्टेशन हे दुकान आहे. Address मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय, डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलाय आणि स्क्रीनवर सुद्धा मी हायलाइट करणार आहे Address या शॉपचा. नेक्स्ट आपण बघूया.
एक हे मिल्क कॉटन यार्न आहे.
ओके.
हे वर्धमानचं असतं, वर्धमान कॉटन म्हणून.
याच्यात काय डिफरन्स आहे मिल्क कॉटन मध्ये?
मिल्क कॉटन म्हणजे याच्यामध्ये पॉलिस्टर आणि कॉटन मिक्स आहे. हां, फॉर्टी नाईन पर्सेंट पॉलिस्टर आहे, फिफ्टी वन पर्सेंट कॉटन आहे.
दोन्ही प्रकार मिक्स आहे. ओके ओके.
दोन्ही मिक्स करून बनवलेलं यार्न आहे. ह्याच्यामध्ये पण बॅग्स वगैरे बनवतात.
हे पण थोडं शायनी आहे पण.
हा, शायनी आणि ग्लोसी लुक आणि सॉफ्ट
येस, ग्लॉसी आहे. हा, खूप सॉफ्ट आहे, ग्लॉसी आहे. सो वेगवेगळे प्रकार आहेत ऍक्च्युली, त्या प्रकारानुसार तुम्ही त्या गोष्टी वापरू शकता किंवा त्या गोष्टी बनवू शकता. बॅग्स असतील, किचन असेल, स्वेटर असेल, तर तुम्ही जेव्हा याल इथे तेव्हा तेच तुम्हाला एलॅबरेट करून सांगतील की यापासून काय जास्त चांगलं बनू शकतं. थोडं हे झिगझॅग वालं होतं का? नाही ना, शायनी नाहीये ना, सेमच आहे ना हे?
हे ह्याच्यामधलं सेम असतं पूर्ण.
ओके. पूर्ण त्यांचं रो तुम्ही बघू शकता, खूप कलर ऑप्शन आहे, लाईट कलर आहेत सगळे.
पेस्टल शेड आहे ह्याच्यामध्ये सगळे.
हा, पेस्टल शेड्स आहेत.
आणि ह्याचे पण श्रग वगैरे बनवतात, टॉप बनवतात, त्याला चांगलं चालतं.
येस.
टी शर्टवरती आजकाल मुली टॉप घालतात, स्लीवलेस असतात का फुल स्लीव, half sleeve, jackets त्याचे क्रोकोडाईल स्टिचची आता मरून कलरची आपण थोड्या वेळ पूर्वी बॅग बघितली, त्याच्यामधले हां हे ह्याच्याने बनवलेलं आहे.
हा हा हा, jackets किंवा श्रग्स त्याचे बनले जाते. हा, पण वाटत नाही ते ह्याचं बनलेलं खूप. आणि हे नायलॉन आहे ना, पॉलिस्टर.
हे पॉलिस्टर आहे, हा पॉलिस्टर.
हा, ओके.
तर ह्या रंगात केलेली होती ती आणि ह्याच्यात हा येलो कलर आहे.
हा, ओके.
ह्याच्यामध्ये मल्टी रंग पण येतात, जरीवाला पण येतात.
येस, एकदा बघाल तुम्ही, याच्यामध्ये मल्टी रंग आहेत. शायनी वाला पण आहे का?
हा, ग्लोसी शायनिंग असतं सगळं.
ग्लॉसी शायनी मध्ये पण आहे. गोल्डन मध्ये जर कोणाला वेडिंग स्पेशल काही बनवायचं असेल तर हा ऑप्शन एक आहे. नाही, याचं श्रग चांगलं दिसेल ब्लॅक कलरचं. बॅग पण सुंदर दिसेल याची.
बॅगसाठी crochet
western party wear bag जर कोणी तुम्हाला शिवून देणार असेल तर हा एक पर्याय चांगला आहे. हे काय?
हे एक हॉबी इंडिया, गंगाचं हॉबी इंडिया म्हणून एक आहे, बारीक फुल आहे. हे पण टॉप्स वगैरेसाठी यूज करता येतं.
हम्म येस, बॉबी इंडियाचं हे आहे.
हे पण सॉफ्ट आणि शायनिंग दिसेल. हे पण खूप चांगलं क्वालिटी आहे. बॅग्सला पण चालतं आणि ह्याचं जास्त ज्वेलरी वगैरे बनवायला पण ह्याच्यातलं चालतं.
ओके. इयरिंग्स वगैरे पण आता वूलचे बनवतात, त्याच्यासाठी हे बेटर ऑप्शन आहे ना बारीक मध्ये.
हां हां ठीक आहे.
येस,
ह्याच्यामध्ये पण कलर्स बरेच ऑप्शन आहेत आपल्याकडे.
मल्टी मध्ये पण आहे ना,
हो, मल्टी रंगात पण आहे, प्लेन रंगात पण आहे.
मल्टी कलर मध्ये सुद्धा. हे कितीला आहे?
हे एकशे पाच आहे.
एकशे पाच ला हा पूर्ण बंच आहे.
हा प्लेन आहे तो नाईन्टी फायला आहे आणि मल्टी कलरचा एकशे पाच.
हम्म ओके. हे किती मीटर असेल?
शंभर ग्रॅम आहे, शंभर ग्रॅम आहे. मीटर ह्याच्यामध्ये लिहिलेले असतात फोर हंड्रेड मीटर.
हो, म्हणजे हे जास्त, कारण हे बारीक आहे, सो त्याच्यामुळे त्याची लेंथ वाढली.
हा कॉटन हो, बारीक आहे म्हणजे जास्त.
ओके, हे मला एकदा दाखवा, ग्रे वाला फर्स्ट या साईड. येस,
हे कॉटन मॅक्रम आहे, चार एम एम.
दोरी सारखं आहे ना हे?
हां, मॅक्रम म्हणतात त्याला. हो, ह्याच्यात बॅग्स वगैरे बनतात, वॉल हँगिंग्स बनतात यासाठी.
हा, याची पिशवी छान शिवली जाईल ना. हा हा, वॉल हँगिंग्स. येस, वॉल हँगिंग्स. आता रुखवतीत वगैरे वॉल हँगिंग्स हवे असतील तर हा एक ऑप्शन आहे. कलर्स ऑप्शन्स पण अगेन मी म्हणेन की खूप आहेत कलर ऑप्शन्स प्लेन मध्ये.
ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन आहे.
मला अजून एक दाखवायला आवडेल की जर तुम्ही इथे काही हे असं वूलचं घे घ्यायला येत आहे आणि त्यासोबत तुम्हाला काही मनी किंवा साधारण सजवण्यासाठीचं काही सामान हवं असेल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे.
महिरप महिरपसाठी
येस, महिरपसाठीचे मनी जे आहेत ते इथे अवेलेबल आहेत. साईज नुसार तुम्ही बघाल, अ, बारीक, लहान, मोठे विविध रंगांचे इथे अवेलेबल आहेत. सो ते सुद्धा इथे कसं देतं, हे डझनवर आहे, पूर्ण माळ, ओके, माळेवर असतं.
हे अशी माळेवरती बंच असते हे.
येस, आता मला अ, खूप उत्सुकता आहे की हे सगळं जे आहे ते विणलं कशाने जातं. मला माहिती आहे विणलं कशाने जातं, पण आता काहीतरी त्याचे वेगळे ग्रीप वाले असतात किंवा प्लेन वाले असतात. सो ज्याला त्याला आपापल्या सोयीनुसार प्रत्येक जण ते वापरतो, नीडल्स, हुक्स काय असतात ते. सो आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं कशा प्रकारचं असतं आणि काय साधारण रेंज असते. हे क्रोशे नीडल्स, ओके
हा, क्रोशिया निडल्स म्हणतात ह्याला. हे स्टीलचे आहेत, हे बारीक नंबर आहेत, म्हणजे लोकर बारीक पासून ते आणखीन बारीक थ्रेड्स जे असतात ते ह्याच्याने विणले जातात.
हम्म ओके, हे आठ एम एम च आहे का?
ह्याचे नंबर प्रमाणे हा पॉईंट एट एम एम आहे.
पॉइंट एट, ओके.
हा, त्याचे नंबर वेगवेगळे असतात.
हे one point four M M,
हा
okay. हे खूप बारीक आहे, तुम्ही बघाल.
हा हे बारीक थ्रेडसाठी
नेक्स्ट आहे हे थोडं जाड,
ते हे वूलसाठीचे, हे will वूलसाठीचे. त्याच्यात पण दोन एम एम पासून स्टार्ट होतात क्रोशिया. दोन, अडीच, तीन, साडेतीन, चार, साडेचार, पाच, साडे हे सहा एम एम पर्यंत येतात.
हे स्वेटर साठी होईल.
हे स्वेटर्सला वगैरे चालतात आणि बरेच करे वेगवेगळे जे आपण प्रोडक्ट बनवतो, जे बॅग वगैरे बनतात हे त्याच्याने ते चालतात वेगवेगळे.
हम्म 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 त्याच्यासाठी पण हे चालेल. आणि हे कशासाठी चालेल?
हे थ्रेडसाठी चालतात. हे बारीक थ्रेड जे असतात ना त्याला ह्याच्याने विणतात आणि हे जे जाड लोकर असेल त्याला हे सगळे नंबर.
थ्रेड, ओके ओके. किचन वगैरे असेल, बॅग्स असतील त्याच्यासाठी, ओके.
हा हा थ्रेड थ्रेड अनुसार ह्याचे चेंज होतात नंबर.
साईज चेंज होते, ओके. आणि हे सगळ्यात मोठे आहेत, पण ह्याला थोडी चांगली ग्रीप आहे ना, असं पकडायला असं व्यवस्थित येते.
हा, थोडी ग्रीप. हा,
हे साईज नुसार तुम्ही बघाल, zero point two point five M M असे साईज नुसार इथे अवेलेबल आहेत हुक्स. सो हे हुक सुद्धा आहेत. काय असतं साधारण याची प्राइस रेंज स्टार्टिंग?
ही सुट्टी सुई सुई मिळते पन्नास रुपयाला एक येते आणि सेट घेतला टू फिफ्टीला सेट.
ओके, पूर्ण सेट टू फिफ्टीला. Okay, nice. आणि काही वेगळ्या प्रकारच्या नीडल्स असतात का?
हा, निडल्समध्ये हे एक एक आलं आणि दुसरे एक निटिंग निडल येतात.
हे काय?
हे निटिंग निडल आहे,
हम्म, हे तर ते वालं आहे ना, जे आधी तोरण वगैरे करायचं ते ना हे.
हे दोन सुया हे निटिंग निडल्स आहेत.
ओके
त्याच्यामध्ये पण सगळे साईज उपलब्ध आहे आपल्याकडे.
ओके, याचे पण सेट्स आहेत, दोन दोनचे सेट्स आहेत ना असे.
हा, दोन जोडीचे सेट असतात हे.
ओके, हे कितीला असतं?
हे पन्नास रुपये, साठ रुपये, चाळीस रुपये, तीस रुपये, ही साईजवरती प्राइस आहे.
ओके, ते साईज वर डिपेंड असतं.
हा, साईज छोटी पण येते, मोठी पण येते त्याच्यात पण.
येस, हम्म, नाईस. मग मगाशी यांच्याकडे कस्टमर आलेलं, त्यांना त्यांनी अ, किचनचे हुक्स दिलेत तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. साठ रुपये डझन मी ऐकलं, एकदा दाखवते, त्याची क्वालिटी पण खूप बेस्ट आहे. सो हे घ्यायला तुम्हाला वेगळ्या दुकानात जायची गरज नाहीये, तुम्ही एकाच दुकानात येऊन सगळ्या गोष्टी ह्या घेऊ शकताय. तुम्ही बघाल हे जे किचनला लावतो आपण त्याचे हे हुक्स आहेत ते इथे साठ रुपये डझनच्या रेंजने आहेत आणि गोल्डन सिल्वर दोन्ही पॅटर्न्स मध्ये आहेत अवेलेबल.
आणि याच्यामध्ये एक चांगली क्वालिटी पण आहे, काय हुकवाली, ह्याला हुक्स पण आहे, लॉफ्ट हुक्स लावलेलं आहे.
हा हा हे असं वाला आहे.
हा,
येस, हे कितीला असतं?
हे वीस रुपयाला एक पीस येतो.
हे वीस ला एक आहे, एकशे वीस ला सहा पीस ना म्हणजे.
हा, हे लॉफ्टर्स हुक सकट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट ह्याला स्टिक म्हणजे तुम्ही अडकवू शकता कुठे याच्यामध्ये.
ओके, येस येस, हे असं हा हा अडकवू शकता. सो हे एक वेगळ्या क्वालिटीचं आहे. सो हे वीस रुपयाला एक आहे आणि जर हे नॉर्मल आपण रेग्युलर वापरतो ते आहे साठ रुपये डझन. आणि बटन सुद्धा काही ऑप्शन्स इथे आहेत. बटन्स सुद्धा लाकडी बटन्स कोणाला बॅग्सला लावायला हवे असतील तर त्यानुसार इथे बटन्सचे सुद्धा ऑप्शन्स आहेत. एका दुसरं मी तुम्हाला ऑप्शन्स दाखवतीये, बाहेरूनच आपण बघूया की असं काही मिकी माऊसचं हवं असेल बटन तर ते सुद्धा आहे. प्रिंटेड मध्ये हवं असेल तर ते सुद्धा बटन इथे अवेलेबल आहे. लाकडी बटन मध्ये असे लाकडी बटन तुम्हाला हवे असतील तर येस, करवंटीची आहेत.
हे करवंटीची बटन आहे, करवंटीची बटन आहे.
येस, करवंटीपासून जे आपण करवंटी फेकून देतो त्याच्यापासून हे बटन्स बनवलेले आहेत. आणि प्रिंटेड मध्ये असं काही लाकडाची बटन्स हवे असतील तर ते सुद्धा आहेत. करवंटीची प्रिंट पण आहे. सो मिकी माऊसचं वगैरे असं काही लहान मुलांच्या स्वेटरला वगैरे लावण्यासाठी हवे असतील तर या प्रकारचे बटन सुद्धा अवेलेबल आहेत. सो ते आपण मगाशी बॅग्स बघितले, त्याचे हँडल सुद्धा आहेत ना इथे.
हो, वुडन हँडल्स आहे त्याच्यामध्ये.
ओके, हे पूर्ण सेट आहे.
हा सेट असते, हे जोडी असते अशी अशी वुडन
ओके, हा वेगवेगळे शेप मध्ये आहे हे, लहान मोठी तुम्हाला हवी तशी वुडन.
वेगवेगळे शेप आहे त्याच्यात,
आणि हे गोल्डन मध्ये आहे ना.
गोल्डन मध्ये
येस, हे गोल्डन मध्ये तुम्ही बघू शकाल. ते ऍक्च्युली पॅक केलंय त्यांनी, कारण त्याचं फिनिशिंग जातं म्हणून ते प्लास्टिक मध्ये पॅक करून ठेवतात. सो हे गोल्डन मध्ये हँडल जर असं कोणाला हवं असेल तर त्या पॅटर्नचं आहे.
बॅगला वगैरे.
हे एक दाखवते मी, ओपन आहे, हे खूप सुंदर दिसेल.
हो
असं काही गोल्डन मध्ये हँडल्स हवे असतील आणि खाली अशी बॅग असेल तर ते चांगलं दिसतं. हे पण आहे ना.
हो, हँडल
येस, साधारण काय रेंज असेल स्टार्टिंग?
हे हंड्रेड पासून स्टार्ट होतं, Hundred one twenty.
स्टार्ट होतं ना. Okay, ही पट्टी आहे ना त्याची चेन ना.
हे चेन्स आहे, चेन्स आहे, हा चेन्स आहे ते.
येस, हे घ्यायला तुम्हाला वेगळ्या दुकानात जायची गरज नाही, तुम्ही कले ते बॅगचं सगळं सामान घ्यायला येत आहे.
हा, ही जी बॅगला आपण फिनिशिंग करून देतो ना, ती तशी रिंग्स लावलेलीच असते त्याला.
हम्म हम्म ओके, त्याला हे फक्त तुम्ही अटॅच करू शकतो ना आपण.
हे तुम्ही डायरेक्ट ऑप्शन, हा हे रेडी.
येस, नाईस. असं अटॅच करून तुम्ही घेऊ शकता.
मला अजून एक दाखवायचं, ही बॅग जी आहे ती अशी उभी आहे कारण त्याच्या खाली बेस आहे आणि हा जो बेस आहे त्याचे हे खूप सारे ऑप्शन्स त्यांनी आपल्या समोर ठेवले आहेत. इतकेच नाहीये, तुम्ही इथे बघाल पूर्ण हवे ते ऑप्शन्स आहेत, हवे ते रंग आहेत. दुसरी गोष्ट साईज सुद्धा आहे. अं, हे बेस वरती बॅग उभी राहिली आहे, सो तुम्ही तुमची बॅग कशी आहे, राऊंड शेप मध्ये आहे का की काय शेप मध्ये असणार आहे त्यानुसार तुम्ही हा बेस घेऊ शकता. अ, इतकंच नाहीये तर इथे बेल्ट सुद्धा आहेत. आता थोडे अ, जाड बेल्टचं, ब्रॉड बेल्टची फॅशन आहे, जसे ब्रॉड बेल्ट तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा इथे अवेलेबल. कितीला असतंय?
ते वन फिफ्टीला
वन फिफ्टीला एक बेल्ट आहे हा, आणि नायलॉनचा.
आणि हा नायलॉनचा आहे
ओके, सो हे बेल्ट सुद्धा आहेत. सो असं बरंचसं कलेक्शन आहे जे बॅगला लागतं किंवा किचन बनवण्यासाठी लागतं तर ते इथे अवेलेबल आहे. ते सुद्धा तुम्हाला इथेच मिळणार आहे, त्याच्यासाठी वेगळ्या दुकानात जायची गरज नाही किंवा शोधायची गरज नाही. आणि जसं सांगितलं की चैन वगैरे तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ते विणून ती बॅग इथे आणून दिली की ते चैन वगैरे लावून पूर्ण फिनिशिंग करून देतात. त्याचे चार्जेस जे काय आहे ते ते, अ, तुम्हाला इथे आल्यावर सांगतील, ज्या साईजवर डिपेंड असते ना त्याची साईज.
साईज साईज
ओके, सो असं बरंच कलेक्शन इथे आहे. सो असे बरेच ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. बरं, तुम्हाला इथे ठाण्यात यायला जमत नसेल, तुम्ही, अ, ज मुंबईत कुठे राहत असाल किंवा बाहेर मुंबईच्या राहत असाल तर तुम्ही इथे ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ऑनलाईन सेवा आहे, कुरिअर सुद्धा ते इथे करतात. त्यांचा व्हॉट्सअपचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, अ, त्यांना व्हॉट्सअप करा, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी हव्या त्या त्यांना सांगा, ते तुम्हाला कुरिअर तुमच्या घरापर्यंत, अ, करून देतील. सो असं बरंच कलेक्शन एकाच दुकानात आहे, ते म्हणजे Nilesh wool and craft emporium. ठाण्यात हे दुकान आहे. कसं यायचं हे मी तुम्हाला सांगितलंय. ठाणा रेल्वे स्टेशनवरून अगदी काही मिनिटांच्या अंतरावर, पाच मिनिटांच्या अंतरावर मॅकडीच्या समोरच ही गल्ली आहे आणि नाईकवाडी कंपाऊंडमध्ये आहे अ, हे दुकान.
नाईकवाडी कंपनी.
त्यांचा नंबर, त्यांचा ऍड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.